दाखल केला गेला आहे. उपजिल्हा रुग्णालयात कासा जे त्या युवतीच्या ग्रा-, आसपासच्या भागातील ग्रामस्थ होते ते ग्रामस्थ सुद्धा दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी आता संबंधित डॉक्टरांशी, या रुग्णालय प्रशासनाशी, ग्रामस्थांची, पोलिसांची व शिष्टमंडळाची चर्चा झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करण्यात येणार असल्याची माहिती ही दि-, पोलिसांकडून दिली गेली आहे. त्यामुळे पोलिसांकडून आता या प्रकरणी नेमकी काय भूमिका घेतली जाणार किंवा या प्रकरणी नेमका गुन्हा कोणावर दाखल होणार, या प्रकरणाला कुणाला जबाबदार धरलं जाणार याची सगळ्यांना आता उत्सुकता लागून राहिली आहे. मात्र त्या युवतीच्या नातेवाईकांनी मात्र अक्षरशः या, या रुग्णालय परिसरात हंबरडा फोडला होता आणि या संपूर्ण घटनेनंतर या, या ठिकाणी जमलेला जमाव हा आता काही प्रमाणात कमी होण्यास सुरुवात झाली आहे. एकूणच घटनेच्या या संपूर्ण दा-, गंभीर, गांभीर्यामुळे या ठिकाणी असलेलं पोलीस पथकही, पोलीस कुमकही आता हळूहळू कमी केली जाऊ लागली आहे. मात्र या प्रकरणावर पडदा टाकत असताना काय शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली त्या शिष्टमंडळासोबतच्या चर्चेमध्ये प्रामुख्याने या, ज्या युवतीच्या कुटुंबियांना काही आर्थिक भरपाई देण्याबाबतही चर्चा झाल्याची माहिती सम-, समोर येते. मात्र याबाबत अधिकृत माहिती रुग्णालय प्रशासन किंवा पोलीस प्रशासनाकडून दिली गेली आहे नाही. मात्र या ठिकाणचं वातावरण मात्र अद्यापपर्यंत तणावपूर्ण आहे.
भाई दिखाई.
माफी मागला नाही, बॉडी माफी मागू सांग. पहिली माफी मागू सांग. माफी मागू.
<laughs> डोक्याला असलेली गाठ काढण्याची शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयात पार पडल्यानंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं कोल्हापूर इथं दाखल केल्यानंतर युवतीचा मृत्यू झाल्याबाबत संतप्त ग्रामस्थांनी अखेर युवतीच्या मृतदेहासह त्या खाजगी रुग्णालयात धाव घेतली. ग्रामस्थांनी युवतीचा मृतदेह थेट रुग्णालयाच्या दारावर ठेवला. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा नाहक बळी गेला आहे. त्या डॉक्टरवर कारवाई करा अशी मागणी संतप्त ग्रामस्थांकडून केली जाते आहे. यामुळे त्या रुग्णालयाच्या परिसरात वातावरण तणावपूर्वक बनलं आहे. हा प्रकार आज रविवारी दुपारच्या सुमाराला घडला. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातल्या एका एकोणीस वर्षीय युवतीच्या डोक्याला गाठ आली होती. तिला शुक्रवारी कणकवलीतल्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी करून शस्त्रक्रियेद्वारे गाठ काढूया असं सांगितलं. त्यानुसार युवतीवर त्याच खाजगी रुग्णालयात सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमाराला शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं युवतीला अखेर कोल्हापूर इथं हलवण्यात आलं. तिथं उपचार सुरू असताना रविवारी पहाटेच्या सुमाराला युवतीचा मृत्यू झाला. याबाबत संतप्त ग्रामस्थांनी युवतीच्या मृतदेहासह त्या खाजगी रुग्णालय गाठलं. त्या डॉक्टरनं कोणत्याही चाचण्या न करता गाठ काढली. त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा मृत्यू झाला आहे असा आरोप ग्रामस्थांनी केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कणकवली पोलिसांनी सुद्धा ते खाजगी रुग्णालय गाठलं आहे. पोलीस ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे सद्यस्थितीत ते खाजगी रुग्णालय आणि परिसरातलं वातावरण संघर्षाचं असून विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे.
मॅडम तुम्ही उगाच कसं म्हणता? माणूस मेले त्याचं आहे का तुम्हाला? उगाच उगाच काय म्हणता तुम्ही? हा? मग उगाच उगाच
पण सौम्य भाषेत सांगता मगाच तिकडे होता.
मागे राहा, हे राहा.
आवाज म्हणजे
सांगा मला इथे.
डॉक्टर चोर आहे, चोर.
आमची मेलेली बॉडी घेऊन घेतात ना.
डॉक्टरांना लागू कसं त्याच्याशिवाय नाही.
काय माहिती नाही.
झाला झाला संपला.
आणि आम्हाला ते फोडायचे, मार्ग काढायचा आहे, पण त्याचं हे सामान नुकसान करून जाणार का साहेब? आम्ही तुम्हाला त्रास अजिबात देणार नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
लायसन्स कॅन्सल हो गया, लायसन्स.
नाही नाही, एका भर चौकात चपलाचा हार घालून एका चपलाचा हार घालून पूर्ण कणकवली.
आता तुमचा आधी काय ठरला? नाही तर जाऊन दे.
हे आता हे कणकवलीतले आम्ही
तसं नाही कंडिशन काय झाली आहे ना
आहे ना आम्ही बाबा. हे वेगळा माणूस आहे.
देऊ देऊ फोन देऊन द्या साहेब.
एका सीएसला बोलून कारवाई हे करूचं नाही, सीएस यांच्यावर कारवाई होय ना हो? सीएस कारवाई चुकीच्या मार्गाने गेला काय ना सीएस याच्यावर कारवाई करा,
सीएस कारवाई शासनाच्या शासनाच्या मध्ये
सीएस कारवाई करणार शासनाचा मेडिकलमध्ये सीएस यांच्यावर
होणार सगळं, तुम्ही संयम पाळला पाहिजे.
आता हो काय लायसन रद्द हो काय खरंच तर न्याय मिळाला, तो न्याय मिळाला.
हा
हॉस्पिटल बंद ठेवा. सीएस येऊन दे आणि कारवाई काय करतात त्याचा लायसन रद्द करण्याचा लायसन रद्द होणार त्याका पर्याय बस.
तो धरा तुम्ही सगळ्या चल सांगून चला.
डोक्याला असलेली गाठ काढण्याची शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयात पार पडल्यानंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं कोल्हापूर येथे दाखल केल्यानंतर युवतीचा मृत्यू झाल्याबाबत संतप्त ग्रामस्थांनी अखेर युवतीच्या मृतदेहासह त्या खाजगी रुग्णालयात धाव घेतली. ग्रामस्थांनी युवतीचा मृतदेह थेट रुग्णालयाच्या दारावर ठेवला. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा नाहक बळी गेला आहे. त्या डॉक्टरवर कारवाई करा अशी मागणी संतप्त ग्रामस्थांकडून केली जाते आहे. यामुळे त्या रुग्णालयाच्या परिसरात वातावरण तणावपूर्वक बनलं आहे. हा.
आज दुपारपासूनच कणकवली शहरात या हॉस्पिटलच्या आवारामध्ये ज्यावेळी त्या युवतीचा मृतदेह आणून ठेवला गेला, त्यानंतर युवतीचा मृतदेह ठेवल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. रुग्णालय प्रशासनातील एका डॉक्टरच्या विरोधात या संपूर्ण ग्रामस्थांची आक्रमक भूमिका होती. चुकीच्या पद्धतीने उपचार झाले किंवा चुकीच्या पद्धतीने शस्त्रक्रिया झाल्याचा आरोप हा ग्रामस्थांचा होता आणि एकूणच या ग्रामस्थांच्या आरोपानंतर संतप्त झालेल्या जमावाने दुपारनंतर या हॉस्पिटलची तोडफोड देखील केली. संतप्त जमावाकडून आक्रमक भूमिका घेतली गेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं असेल तर पोलिसांचा मोठा फौजफाटा या रुग्णालयाच्या परिसरामध्ये दाखल झाला आहे. हॉस्पिटलच्या ट्रामा केअर सेंटरसह अन्य काही विभागांची तोडफोड करून नुकसान केलं गेलं आहे. डॉक्टरांच्या या संतप्त डॉक्टरांच्या या भूमिकेच्या विरोधात ग्रामस्थांची आक्रमक भूमिका झाल्यानंतर ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याची बाब समोर येते आणि या एकूणच जर संपूर्ण प्रकरणात बघितलं असेल तर कुठेतरी या रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात यापूर्वी सुद्धा ग्रामस्थ जनतेचा जनतेमधून नाराजीचा सूर उमटत होता, परंतु कुठेतरी त्याचा उद्रेक आज झाला असं म्हणावं लागेल. कारण ग्रामस्थ ज्या युवतीचा मृत्यू झाला त्या युवतीच्या उपचार पद्धतीत किंवा शस्त्रक्रिया करताना चुकीच्या पद्धतीचा किंवा निष्काळजीपणा केला गेला असा आरोप ग्रामस्थांचा आहे. पोलिसांनी या प्रकरणात मध्यस्थी करून कुठेतरी वाद शमवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलाय. पोलीस या संपूर्ण प्रकरणात काळजी घेतात. पोलीस कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने प्रयत्न करतायत, परंतु संतप्त ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. ग्रामस्थांनी त्या रुग्णालयाच्या मागील बाजूस असलेल्या डॉक्टरच्या घरावर सुद्धा चाल करण्याचा प्रयत्न केला, मात्र ॲडिशनल एस पी नयोमी साटम या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यानंतर कुठेतरी काही प्रमाणात हा या जमावाला रोखलं गेलं. आजही अजूनही या संपूर्ण गुन्ह्यामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये हा जो वैद्यकीय अधिकाऱ्यांना जो कायद्याने संरक्षण दिलेलं आहे या संरक्षणामुळे कुठेतरी या प्रकरणात ग्रामस्थ थांबतील किंवा ग्रामस्थांना कायद्याची भीती घातली जाईल अशी एक चर्चा लोकांमध्ये होती, जमावामध्ये होती. परंतु ग्रामस्थांच्या उद्रेकामुळे कुठलाही या ठिकाणी हस्तक्षेप कोणाचाही चालत नाही आहे आणि या घटनेमुळे या परिसरातील वातावरण तणावपूर्ण झालं आहे. ग्रामस्थांची आक्रमक भूमिका त्या युवतीच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी घेतलेले आक्रमक भूमिका ही जर पाहिली असेल तर हा वाद शमवण्यासाठी डॉक्टरने बाहेर या, डॉक्टरला त्या बाहेर आमच्या स्वाधीन करा अशी मागणी ग्रामस्थांची आणि त्यामुळे पोलीस या प्रकरणात आता काय भूमिका घेत आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेले काही दिवस जर बघितलं असेल तर या रुग्णालयाच्या काही एका डॉक्टर विरोधात सातत्याने तक्रारीचा सूर जनतेमधून उमटत होता आणि या सूर उमटत असल्यामुळेच कुठेतरी त्याचा उद्रेक आज झाला असा अशी चर्चा या लोकांमध्ये सुरू आहे. जेणेकरून कुठेतरी या संपूर्ण याचा लोकांमध्ये जो नाराजीचा सूर होता किंवा संतप्त.